अरे कोण आला, अरे कोण आला? उद्धव साहब तुम आगे बढ़ो, उद्धव साहब तुम आगे बढ़ो, नरू भाऊ तुम आगे बढ़ो, अरे नरू भाऊ खाडेकर तुम आगे बढ़ो, आदरणीय उद्धव साहब तुम आगे बढ़ो. या ठिकाणी सर्वांना विनंती आहे की जोरदार परत एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय साहेबांचं त्या ठिकाणी स्वागत करायचं आहे. मी चिखली शहर शिवसेनेचे पदाधिकारी यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी साहेबांचा सत्कार करायचा आहे. चिखली शहर शिवसेना युवा सेना, चिखली शहर शिवसेना युवा सेना, त्यानंतर चिखली तालुका पदाधिकारी तयार राहतील. सर्व सत्कारासाठी त्यांना येऊ द्या पदाधिकाऱ्यांना. चिखली शहर शिवसेनेचे शहर प्रमुख या ठिकाणी सत्कारासाठी साहेब कृपया पदाधिकाऱ्यांना येऊ द्यावे.
मला सांभाळलं, वारसा मला देशाला सांभाळा आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष करून द्या.
आदरणीय शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं आगमन झालं. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा. शिवसेनेची कुलूप पेटवणारी तोफ सन्माननीय संजय राऊत साहेब इथं आलेले आहेत, त्यांचंही जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. सन्माननीय अंबादासजी दानवे आले, त्यांचंही जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. आणि मी विनंती करतो आता या बुलढाणा लोकसभेत ज्यांनी विडा उचललाय आणि ज्यांनी आदरणीय उद्धवजींना शब्द दिलाय की इथं लोकसभेवर शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा शब्द देणारे सन्माननीय, नाव सांगायला पाहिजे तुमचं आता, ते उभ्या देशात आज कुणी नजरेला नजर भिडवत नाही, कुणी आवाजही करत नाही, कुणी हिंमत करत नाही, पण महाराष्ट्राचा सह्याद्री हिमालयाला सुद्धा आव्हान देतो आणि महाराष्ट्राचे एकमेव नेते जे दिल्लीलाही आजही दाखवून देत आहेत की महाराष्ट्राचा स्वाभिमान शिल्लक आहे, स्वाभिमान महाराष्ट्राचा धर्माभिमान, ते आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना विनंती करतो आपण या जमलेल्या आमच्या बुलढाण्यातील चिखलीमधील निष्ठावंत शिवसैनिकांना, मावळ्यांना संबोधित करा ही विनंती करतो.
हॅलो, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. अरे कोण आला रे, कोण आला? आदरणीय साहेब.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, काय बोलू तुमच्या समोर? किती वेळ बसला तिथे? जेवण वगैरे झालं हो की नाही? झालंय ना? चला, धन्यवाद. कारण मला यायला उशीर झाला, संभाजीनगरला उतरलो आणि थेट आलो इकडे. एवढ्या भर दुपारी तुम्ही सगळेजण थांबून राहिलात त्याच्याबद्दल खरंच मनापासून तुम्हाला मी धन्यवाद देतोय. कारण आता या देशात, मी जगाचं बोलत नाही, पण किमान या देशात जीवाला जीव देणारी माणसं राहिलेली नाहीत, जीव घेणारी माणसं निर्माण होतात की काय अशी भीती वाटते. अनेक ठिकाणी काही पक्षांना कार्यकर्त्यांसाठी बिर्याणीची सोय करावी लागते. मग बातम्या येतात, दोन हजार किलो चिकन आणलं, एक हजार किलो मटन आणलं, आणि मग कार्यकर्ते काय करतात, नेत्याला ठेवतात बाजूला आणि बिर्याणीवरती ताव मारून घरी जातात. पण या आपल्या शिवसेनेत तसं नाहीये. तुम्ही काही जण जरी हो बोलला असला तरी मला कल्पना आहे, अनेक जण जेवलेले नाहीत, अनेक जण जेवलेले नाहीत आणि साहजिकच आहे मी सुद्धा जेवलेलो नाही. मी तुमच्या प्रेमाचा भुकेला आहे. आजकाल प्रेम करणारी माणसं मिळत नाहीत. तुमच्या समोर येण्यापूर्वी मी विचार करत होतो, कारण आता सभा माझ्या सुरू झाल्या, या सभा म्हणजे माझा कुटुंब संवाद आहे की माझ्या कुटुंबाला मी भेटतोय. जो उल्लेख माझ्या आधीच्या वक्त्याने केला की यावेळेला गद्दाराला गाडायचा, एक, आणि मी मुद्दामून पाहायला आलोय. ठीक आहे, ज्यांनी मोठं केलं ते मोठी झालेली माणसं गेली, पण ज्यांनी मोठं केलं ती लोक माझ्यासोबत आहेत की नाही मी पाहायला आलेलो आहे.
आणि त्यांना पन्नास खोके लख लाभो, पण हे जे काय वैभव आहे, हे जे काय ऐश्वर आहे, हे ऐश्वर आणि हे वैभव या गद्दारांच्या नशिबात नाहीये. मुळामध्ये ते आता रस्त्यावरती फिरताना भले काही काळाकरता आपला धनुष्यबाण त्यांनी चोरला असेल, शिवसेना चोरल्याचा प्रयत्न ते करतील, पण कपाळावरचा गद्दारीचा शिक्का ते पुसू शकत नाही. जन्मभर किती जन्म घेतले तरी गद्दारीचा शिक्का ते पुसू शकणार नाहीये. आज मला कल्पना आहे की सकाळी निघताना मी बातमी वाचली की आपल्या बुलढाणा जिल्ह्यात, नंतर नंदुरबार आणि हिंगोलीमध्ये अन्नविषबाधा झालेली आहे. लोणारच्या इथे नंदुरबारला पण झालं, हिंगोलीला पण झालं. दुर्दैवी घटना आहे. मुद्दामून केलं का, घातपात होता का, अपघात होता का, हा विषय आता चर्चेला येईल. याचा अहवाल कधी बाहेर येईल कल्पना नाही. कारण साधारणतः एक वर्षभरापूर्वी मुंबईच्या जवळ स्त्री सदस्यांचे बळी गेले ते उन्हामध्ये, माहिती आहे ना, तुम्ही वाचला असाल. तो सुद्धा अहवाल काय झाला, कारण कॉन्ट्रॅक्टरसाठी करोडो रुपये दिले गेले. करोडो रुपये देऊन जर कॉन्ट्रॅक्टरचं पोट भरलं असेल तर मग ते करोडो रुपये खाल्ल्यानंतर तशी एक सुविधा उन्हातान्हात जमणाऱ्या माता भगिनींसाठी का नव्हती, या वेळ लागला, कारण तोपर्यंत कोरोनाची सुरुवात झाली आणि पश्चिम विदर्भातल्या काही भाग हा राहिला होता. तरी देखील दोन लाखापर्यंत पीक कर्ज माफ करण्याची किंवा मुक्त करण्याची योजना मी राबवली होती. ती तुम्हाला मिळाली होती की नव्हती एवढं उघडपणाने सांगा. मग हे जे मी काही धाडस करतोय की भर जनतेत जाऊन त्यांना विचारतोय, आत्ताचे घटनाबाह्य जे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या उजवीकडे डावीकडे सगळे पावपाव उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी जनतेत जाऊन विचारतं, अरे दारी कशाला जातात, जा ना मैदानात या आणि विचारा जनतेला. मैदानात येऊन विचारा की सरकार तुम्हाला कोणाचं आवडलेलं, उद्धव ठाकरेचं आवडलेलं की त्यांचं आवडलेलं आहे. होऊन जाऊ दे सामना, मला काही त्याची पर्वा नाही, कारण शेवटी मी जी काही लढाई लढतोय ही माझ्यासाठी लढत नाहीये, ही मी शेतकऱ्यासाठी लढतोय, सामान्य जनतेसाठी लढतोय. मला काहीतरी मिळालं पाहिजे, नाही मला काही मिळायची काही आवश्यकता नाही, मला तुमचं प्रेम मिळालं खूप झालं, बस झालं मला एवढं. त्याच्या पलीकडे आणखीन काय पाहिजे. माझ्याही आधी मुख्यमंत्री झाले, माझ्यानंतर तरी बसलेच आहेत गद्दारी करून आणि घटनाबाह्य. पण अशा या उन्हातानामध्ये न जेवता माझ्यासाठी थांबणारी लोक तुमच्यासाठी थांबू शकतात का? इकडे एक सुद्धा कोणी भाड्याने आणलेला माणूस नाहीये, खुर्च्या भाड्याने आणल्या आहेत पण त्याच्यावरती बसणारी एक सुद्धा भाडखाऊ कोण नाहीये. आहे का रे बाबा?
मग प्रत्येक गोष्टीला पैसे देऊन म्हणजे गद्दारांना, आता संजय राऊत बोलले, गद्दारांना हमी भाव आहे पन्नास खोक्यांचा, पण माझा शेतकरी जो सोनं पिकवतो तो शेतकरी आत्महत्या का करतोय? बुलढाण्यामध्ये सुद्धा काय कमी आत्महत्या नाही झालेल्या, होतातच आहेत. आज सुद्धा दुष्काळाचा फटका इकडे बसलाय, दुष्काळ अगदी उंबरठ्यावर आहे, खरीप गेला, रब्बी गेलेला आहे, हमी भाव मिळत नाहीये. अनेक जण मला कल्पना आहे ग्रामीण भागातले तरुण हे रोजगारासाठी शहरामध्ये निघालेले आहेत, बरोबर ना? मग आता एकच ग्रामीण भागातल्या ज्या युवक जे युवक आहेत त्यांना एकच आता आधार राहिलाय, तो रोजगार हमी योजनेचा.